येशूने आपल्या शिष्यांना सांगितलेली शेवटची गोष्ट म्हणजे सर्वत्र जावे आणि प्रत्येकाला त्याने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचे पालन करण्यास शिकवावे. पण कसे? 11 अशिक्षित आणि असंस्कृत यहुदी पुरुषांनी जगातील सर्व भिन्न संस्कृती आणि भाषांमध्ये शिष्य कसे बनवायचे? त्यांच्याकडे पैसे नव्हते, शक्ती नाही, संघटना नाही आणि नेता नाही. आणि प्रकरण आणखी वाईट करण्यासाठी ते त्यांच्या स्वतःच्या समाजात आणि धर्मात बहिष्कृत होते. शिष्यांना काहीच दिसत नव्हते आणि तरीही त्यांनी सर्व काही बदलले. त्यांच्याकडे जे होते ते येशूसोबत जीवन बदलणारा अनुभव होता, फक्त आज्ञा पाळण्याची इच्छा. पवित्र आत्म्याची शक्ती तरे हो आणि बरेच संपर्क, ज्याला आपण आज सोशल नेटवर्क म्हणतो. काय झाले ते येथे आहे. प्रत्येक गोष्ट प्रार्थनेने सुरू झाली. मग पेंटेकॉस्टच्या दिवशी पवित्र आत्म्याचे सामर्थ्य आले. पेंटेकॉस्टनंतर जेरुसलेमला भेट देणारे लोक दूरच्या ठिकाणाहून घरी गेले आणि त्यांनी आपल्या मित्रांना आणि कुटुंबाला देवाने काय केले ते सांगितले. आणि जेव्हा ते लोक जे अनुभवले होते ते पुढे गेले, तेव्हा येशूबद्दलची सुवार्ता वणव्यासारखी पसरली. पोस्ट पेंटेकॉस्ट सोशल नेटवर्किंगमध्ये सुवार्ता कशी व्हायरल झाली आहे? ते 2000 वर्षांपूर्वीचे होते. मग आज आपण कसे आहोत? काही चांगली बातमी आहे आणि काही फारशी चांगली नाही. चांगली बातमी, ख्रिश्चनांची संख्या वाढत आहे. ख्रिश्चनांची टक्केवारी अडकली आहे, ही चांगली बातमी नाही. मग समस्या काय आहे आणि आपण ते कसे सोडवू शकतो? सर्वात मोठा मुद्दा असा दिसतो की येशूवर विश्वासणारे सर्व खरे येशूचे आज्ञाधारक अनुयायी नाहीत. येशूचे शिष्य होण्याचे मुख्य काम म्हणजे अधिकाधिक शिष्य बनवणे. पण आज फारसे लोक तसे करत नाहीत. पहिल्या शतकात ज्याने आध्यात्मिक क्रांती घडवली ती म्हणजे शिष्य बनवणारे शिष्य, ज्यांनी शिष्य बनवले. डझन शेकडो झाले, शेकडो हजार झाले आणि खूप आधी हजारोने लाखोपर्यंत गुणाकार केला होता. सर्व कारण सामान्य लोकांनी येशूने सांगितलेल्या गोष्टींचे फक्त पालन केले आणि ज्यांनी तसे करण्यास प्रतिसाद दिला त्यांना शिकवले. आम्हाला वाटते की ही एक कल्पना आहे ज्याची वेळ पुन्हा आली आहे. आम्ही त्याला शिष्य बनवण्याच्या हालचाली किंवा थोडक्यात म्हणतो. ही एक चळवळ आहे कारण ती नैसर्गिकरित्या गुणाकार करू शकते. मग तुम्ही शिष्य घडवण्याची चळवळ कशी सुरू कराल? हे खरं तर खूप सोपे आहे. इंजिनला आपण शोध बायबल अभ्यास म्हणतो. बायबलचा शोध कसा कार्य करतो ते येथे आहे. जसा देव समाजातील नेत्याला प्रकट करतो, शिष्य बनवणारा प्रशिक्षक त्यांना त्यांच्या मित्र आणि कुटुंबातून एक गट तयार करण्यास मदत करतो. गट देवाच्या शब्दाशी थेट संवाद साधण्याची प्रक्रिया सुरू करतो. स्वरूप सोपे आहे. परिच्छेद काय म्हणतो? याचा अर्थ काय? मी प्रतिसादात काय करू? आणि शेवटी मी कोणाला सांगू शकतो जेणेकरून दुसरा गट सुरू होईल? वैयक्तिक शोध, तात्काळ आज्ञाधारकता आणि सातत्यपूर्ण प्रतिकृती हे नवीन हालचालींसाठी लाँचिंग पॅड आहे.
प्रत्येक व्यक्तीच्या प्रभावाचे एक वेगळे वर्तुळ असते. कोणतेही दोन तंतोतंत सारखे नसतात, परंतु प्रत्येकाचे वर्तुळ इतर अनेकांशी ओव्हरलॅप होते. छेदनबिंदू हे आहेत जेथे हालचाली सुरू होतात. कोणताही देश, भाषा किंवा संस्कृती काहीही असो, लोक त्यांच्यासाठी जे महत्वाचे आहे ते त्यांना ज्यांची काळजी आहे त्यांच्याशी शेअर करतात. सामान्यतः जेव्हा आपण भविष्याबद्दल स्वप्न पाहतो तेव्हा आपल्याला जुने सोडून नवीन स्वीकारायचे असते. पण कदाचित ग्रेट कमिशन कसे पूर्ण करायचे याची आपण पुन्हा कल्पना करतो त्याकडे परत जाणे आवश्यक आहे.
हे सर्व कसे सुरू झाले?
येशूच्या सुरुवातीच्या अनुयायांनी साध्या आज्ञाधारकतेने आणि नैसर्गिक नेटवर्किंगद्वारे जगाला उलटे केले. आजही तेच घडताना आपण पाहत आहोत. मार्चपासून 2005 येशूचे 1 दशलक्ष नवीन अनुयायी जे आमच्या प्रक्रियेद्वारे सिंहासनाभोवती राष्ट्रे, जमाती आणि भाषांच्या मोजेकमध्ये सामील झाले आहेत. असे बरेच शिष्य आहेत. आमचा असा विश्वास आहे की शिष्य बनवण्याच्या हालचालींची शक्ती मुक्त करून देव जे करू इच्छितो त्याची ही फक्त सुरुवात आहे. जसं सुरुवातीला होतं ते शेवटपर्यंत राहील. सामान्य लोक त्यांच्या नैसर्गिक नेटवर्कमध्ये शिष्यांची संख्या वाढवतात. ही महान कमिशन पूर्ण करण्याची देवाची योजना आहे. शिष्य बनवण्याच्या हालचाली, एक कल्पना ज्याची वेळ आली आहे. पुन्हा.